नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं rajmudra academy pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी दिनेश सर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज जी कंबाईनची ग्रुप बीची परीक्षा झालेली आहे तर त्यामधले जे काही प्रश्न विचारले गेले होते त्याची संभाव्य प्रश्न जे आहेत ते आज आपण समजून घेणार आहोत. त्यामध्ये आज आपण सुरुवातीला समजून घेणार आहोत की भूगोलामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले होते आणि त्याची संभाव्य उत्तरे काय असू शकतात. तर या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न पाहायला मिळतोय. इथं आपल्याला विचारलेलं आहे खडकावरती खालील विधानांचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा असं आपल्याला विचारलेलं आहे. आणि त्यातलं पहिलं विधान जे आहे अग्निजन्य खडकात लोह, सोने, तांबे आढळते असं म्हटलेलं आहे. दुसरं स्तरित खडकात चुनखडक आणि जिप्समसारखे खनिजे आढळतात. आणि तिसरं विधान आहे रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट यासारखी खनिजे आढळत नाहीत. तर लक्षात घ्या, पहिलं विधान जे आहे ते अग्निजन्य खडक असं आपल्याला म्हटलेलं आहे. तर अग्निजन्य खडकामध्ये लोह, सोने, तांबे आढळते असं म्हटलेलं आहे. तर यामध्ये अग्निजन्य खडकामध्ये सोने आढळत नाही, तर हे धारवाड प्रणालीमध्ये असणारे खडक जे आहेत, जसं की आपल्या भारतामध्ये कर्नाटकमधील कोलार आणि हट्टी या ठिकाणी जो खडक आढळतो धारवाड प्रकारच्या स्वरूपाचा, त्या खडकामध्ये आपल्याला सोने प्रामुख्याने आढळते. त्यामुळे पहिले विधान जे आहे ते या ठिकाणी चुकीचं असायला पाहिजे. दुसरं विधान म्हटलेलं आहे स्तरित खडकात चुनखडक आणि जिप्समसारखी खनिजे आढळतात, अगदी बरोबर आहे. त्यानंतर तिसरं आहे रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट यासारखी खनिजे आढळत नाहीत. तर मित्रांनो या ठिकाणी नाहीत विचारलं गेलेलं आहे, तर या ठिकाणी आहेत असायला पाहिजे होतं. त्यामुळं तिसरं विधान जे आहे ते चुकीचं आहे. त्यामुळे केवळ आणि केवळ ब विधान जे आहे ते आपलं बरोबर असायला पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 जे आहे ते आपल्या या ठिकाणी उत्तर असायला हवं. यानंतर बघा दुसरा प्रश्न आपल्याला काय विचारला गेलेला आहे. या ठिकाणी आपल्याला नदी प्रणालीवरती प्रश्न विचारला गेलेला आहे. बघा नदी प्रणालीवरती प्रश्न आपल्याला कसा स्वरूपाचा विचारलेला आहे की महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या की भीमा नदी जी आहे ती कृष्णा नदीची उपनदी आहे. म्हणजे भीमा नदी जी आहे ते कृष्णा नदीला आपल्या महाराष्ट्रात जाऊन मिळत नाही. त्यामुळं त्या खोऱ्याच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर बाकीच्या, जसं की आता गोदावरी नदी आहे, गोदावरी नदीच्या बाकीच्या जेवढ्या उपनद्या येऊन मिळतात त्या सगळ्या उपनद्यांना मिळून निर्माण झालेला जो प्रदेश असतो त्या प्रदेशाला आपण काय म्हणत असतो, त्या नदीचं खोरं असं म्हणत असतो. परंतु भीमा नदी जी आहे ती कृष्णा नदीला आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळत नसल्या कारणाने भीमा नदीचा स्वतंत्र कारभार जो आहे तो पाहिला जातो. त्यामुळे पहिलं विधान जे आहे ते बरोबर असायला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे. त्याच्यानंतर बघा की पैनगंगा नदी अजिंठा रांगेत उगम पावते, तर हे अगदी बरोबर आहे. मांजरा नदी कृष्णा नदीची उपनदी आहे का, तर नाही आहे. मांजरा नदी जी आहे ती गोदावरीची उपनदी आहे. आणि सिंदफणा नदी ही गोदावरीची उत्तरेकडील उपनदी आहे, तर उत्तरेकडील नसून ही दक्षिणेकडची असायला पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी अ आणि ब, परंतु इथे आपल्याला असं स्पष्ट सांगितलेलं नाही आहे की याचा स्वतंत्र कारभार बघितला जातो, म्हणजे याला एक वेगळा मिनिस्टर नेमला जात असतो, कारण ही नदी जी आहे ही नदी कृष्णा नदीला आपल्या महाराष्ट्रामध्ये जाऊन मिळत नाही. त्यामुळं अ आणि ब हे दोन विधानं जे आहे ते बरोबर असायला पाहिजेत. त्यामुळे अ आणि ब विधान कुठं पाहायला मिळतं तर पर्याय क्रमांक 1 जे आहे ते यामध्ये पाहायला मिळतं. त्यामुळं या ठिकाणी आपलं उत्तर काय असायला पाहिजे, पर्याय क्रमांक 1 जे आहे हे आपलं संभाव्य उत्तर असायला पाहिजे. यानंतर समोरचा क्वेश्चन बघूया आपण. यानंतर आपल्याला अजून एक प्रश्न विचारलेला आहे की 1960 आणि 1920, 1960 आणि 1920 मधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे डॉट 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 व अनुक्रमे डॉट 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 इतके आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा महाराष्ट्र निर्माण झाला होता तेव्हा केवळ आणि केवळ 26 जिल्हे आणि 4 प्रशासकीय विभाग होते. त्यामुळं 4 प्रशासकीय विभाग या ठिकाणी आहे. नंतर मात्र 2020 पर्यंत नव्हे तर 2025 पर्यंत हे 6 प्रशासकीय विभाग आहेत. जिल्ह्यांची संख्या वाढत जरी गेली असली तरी प्रशासकीय विभाग मात्र 6च आहे. त्यामुळं 1960ला 4 प्रशासकीय विभाग आणि 2025 पर्यंत, 20 तर आधीची गोष्ट आहे, 2025 पर्यंत सुद्धा 6 प्रशासकीय विभाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे 4 व 6 हे आपलं उत्तर असायला पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 जे आहे ते आपलं या ठिकाणी उत्तर असायला हवं. यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला काय विचारला गेलेला आहे. आता हा मृदेवरती प्रश्न विचारलेला आहे, योग्य जोड्या जुळवा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. एकीकडे मृदेचे प्रकार आणि दुसरीकडे ते मृदा कोणत्या प्रदेशामध्ये आढळते हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर या ठिकाणी काळी कापसाची मृदा लक्षात घ्या, याला आपण ब्लॅक सॉइल म्हणतो, यालाच आपण कॉटन सॉइल म्हणतो आणि यालाच आंतरराष्ट्रीय स्तरावरती चेर्नोझेम सॉइल या नावाने सुद्धा ओळखले जाते. कारण या मृदेची महत्त्वाची वैशिष्ट्य म्हणजे काय, उन्हाळ्यामध्ये या मृदेला भेगा पडतात आणि कापसाचं उत्पादन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. कापसाची काळी मृदा कोणत्या प्रदेशामध्ये आढळायला पाहिजे, अच बघूया. या ठिकाणी बघा कोकण प्रदेश, पूर्व विदर्भ, महाराष्ट्र पठारी प्रदेश आणि सह्याद्रीचा पूर्व भाग असं म्हटलेलं आहे. तर याचे जोड्या आपण लावून बघूया. या ठिकाणी कापसाची काळी मृदा जी आहे ती महाराष्ट्र पठारी प्रदेशामध्ये पाहायला मिळते. जांभी मृदा जी आहे ते कोकणामध्ये पाहायला मिळते. तांबडी मृदा जी आहे ती पूर्व विदर्भामध्ये आणि भरड व उथळ मृदा जी आहे ते सह्याद्रीच्या पूर्व भागामध्ये, कारण मोठ्या प्रमाणात नद्यांचा प्रवाह इथून चालू असतो, त्यामुळं भरड व उथळ मृदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अचं काय यायला पाहिजे, 3 यायला पाहिजे. या ठिकाणी 3चे 2 ऑप्शन आहेत. त्यानंतर बचं जे आहे ते 1 यायला पाहिजे, या ठिकाणी अ सापडलेलं आहे. त्यानंतर कचं जे आहे ते 2 यायला पाहिजे आणि डचं जे आहे ते 4 यायला पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 जे आहे ते आपलं उत्तर असायला पाहिजे. यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, अजून भूगोलावरती कोणकोणते प्रश्न विचारले गेलेले बघूया. कोणत्या दोन नद्या दरम्यानच्या प्रदेशाला पंजाब हिमालय असं म्हणतात असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात घ्यायचे, हिमालयाचे लॉंगिट्यूडनल आणि आपण जर बघितलं तर पंजाबपासून तर आसामपर्यंत अशा प्रकारचे हिमालयाचे लॉंगिट्युडनल जे आहे ते भाग पडलेले आहेत. त्यामुळं पंजाब हे लॉंगिट्युडनल म्हणजेच पंजाबपासून तर आसामपर्यंतच्या प्रदेशामध्ये कोणत्या नदीपासून कोणत्या नदीपर्यंत पसरलेलं आहे, तर आपल्याला विचारलेलं आहे सिंधू व सतलज, सतलज गंगा, चिनाब यमुना, काली तिस्ता. तर या ठिकाणी लक्षात घ्या, सिंधू नदीपासून सतलज नदीपर्यंत, कारण पंजाबला 5 नद्यांचा दुआब म्हणून पंजाब या नावाने ओळखलं जातं. तर त्यामध्ये झेलम, चिनाब, रावी, सतलज आणि व्यास या 5 नद्या आहेत. तर या पाचही नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत, तर सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. आणि त्यामुळे याचं उत्तर काय पाहिजे, सिंधूपासून सतलज नदीपर्यंत, सिंधूपासून सतलज, कारण गंगा नदी जी आहे ते पंजाबमध्ये येत नाही, काली तिस्ता नदी ते बिहार तिकडे येतं, त्यानंतर चिनाब आणि यमुना हे सुद्धा येणार नाही. फक्त आपल्याला विचारलेलं आहे पंजाब, पंजाबचा संबंध सिंधू आणि सतलजशी आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 जे आहे ते आपलं या ठिकाणी उत्तर असायला पाहिजे. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर असायला हवं. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. भूगोलावरती अजून कोणकोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत बघूया. पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये अतिउष्ण कोरडे व धुळीचे वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पश्चिम भागात लक्षात घ्यायचं, पश्चिम भाग आणि वायव्य भागामधून येणारे वारे जे आहेत ते कशा स्वरूपाचे आहेत, त्यांनी आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की अतिउष्ण कोरडे व धुळीचे वेगवान वाहणारे वाऱ्यांना काय म्हटलं जातं. तर लक्षात घ्या, नॉर्वेस्टर जे आहे त्याच्यामध्ये कोरडे व धुळीचे वादळ असते का, तर नाही, त्याचा वेग मात्र प्रचंड असते. लू वारे, कालबैसाखी जी आहे ती तर आपल्याला कुठं पाहायला मिळते, तर ती बेंगॉलमध्ये पाहायला मिळते. चहाचे वारे जे आहे ते तिकडे आसामकडे असतात. तर लक्षात घ्या, लू वारे म्हटलेलं आहे. तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकलं असेल की बाहेर उन्हामध्ये निघाल्यानंतर लू लागते असं म्हटलं जातं. लू म्हणजे काय बरं, ऊन लागणे. त्याच्यामुळे याच्यामध्ये उष्णता प्रचंड असते, म्हणून हे वाऱ्यांना काय म्हटलं जातं, लू वारे असं म्हटलं जातं. त्यामुळे आपलं उत्तर काय असायला पाहिजे, लू वारे. पर्याय क्रमांक 2 जे आहे हे आपलं उत्तर या ठिकाणी असायला हवं. यानंतर बघूया नेक्स्ट क्वेश्चन काय विचारला होता भूगोलामध्ये. आपल्याला या ठिकाणी स्वामीनाथन यावरती प्रश्न विचारलेला आहे. स्वामीनाथन 1970 यांच्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी वार्षिक पर्जन्य हे किती पडतं त्याला कोरडवाहू शेती असं म्हटलं जातं. 100 सेंटीमीटरपेक्षा जास्त पण 120 सेंटीमीटरपेक्षा कमी असं म्हटलेलं आहे. तर 100 सेंटीमीटरपेक्षा जास्त जर पाऊस पडत असेल त्याला कोरडवाहू असं म्हटलं जाऊ शकत नाही. 30 सेंटीमीटरपेक्षा कमी हे तर फारच कमी झालेलं आहे, आवर्षणग्रस्त प्रदेश आहे, हा दुष्काळी प्रदेश म्हणावा लागेल. त्यानंतर 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त, 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त म्हणजे प्रचंड या ठिकाणी पाऊस पडतो, त्यामुळे ते पण येणार नाहीये. 100 सेंटीमीटरपेक्षा कमी पण 40 सेंटीमीटरपेक्षा जास्त, अगदी बरोबर आहे. तर आपल्याला आवर्षणग्रस्त प्रदेशाची व्याख्या काय सांगितली गेलेली आहे, ज्या प्रदेशामध्ये 75 सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो त्याला आपण आवर्षणग्रस्त हा प्रदेश असं म्हणत असतो. त्यामुळे ज्या प्रदेशामध्ये 100 सेंटीमीटरपेक्षा कमी परंतु 40 सेंटीमीटरपेक्षा जास्त जो पाऊस आहे त्यालाच काय म्हटलं जातं, कोरडवाहू शेती असं म्हटलं जातं. त्यामुळे आपलं उत्तर काय आलं पाहिजे, केवळ आणि केवळ ड यायला पाहिजे. आणि आपल्याला या ठिकाणी ड कुठं पाहायला मिळतो, पर्याय क्रमांक 4 मध्ये ड जे आहे ते पाहायला मिळतोय. यानंतर बघूया अजून कोणता प्रश्न भूगोलावरती विचारला गेलेला आहे.
हां, त्यानंतर आपल्याला विचारलं आहे भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते. नागरी वस्ती म्हणजे कोणतं बरं, तर शहरी भाग. शहरी भाग कशाला म्हटलं जातं ते आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघूया आता कशा कशाला शहरी भाग म्हटलं जातं. महानगरपालिका व नगरपालिका शहरामध्ये असते, तर अगदी बरोबर आहे. पहिलं विधान जे आहे ते अगदी बरोबर असायला पाहिजे. यानंतर बघा 5000पेक्षा जास्त लोकसंख्या या ठिकाणी असायला पाहिजे, हे सुद्धा अगदी बरोबर आहे, तेव्हाच ते नागरी वस्तीमध्ये कन्वर्ट होऊ शकतं. 50%पेक्षा लोक बिगर शेती व्यवसाय करणारे असावेत. आता 50%च हा आकडा नाही आहे, 50%पेक्षा जास्त पण असू शकतात, त्याच्यामुळे या ठिकाणी 50% जे आहे ते येऊ शकणार नाही. लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला 400पेक्षा जास्त असायला पाहिजे, तर हे सुद्धा या ठिकाणी बरोबर असायला पाहिजे. त्यामुळे अ, ब आणि ड हे तिन्ही विधान जे आहे ते बरोबर असायला पाहिजे. तर आपण बघूया अ, ब आणि ड कोणतं ऑप्शन आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी अ, ब आणि ड आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये पाहायला मिळतं, त्यामुळे याचं संभाव्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 असायला पाहिजे. यानंतर बघूया आपण नेक्स्ट क्वेश्चन. या ठिकाणी आपल्याला घाटांवरती प्रश्न विचारला गेलेला आहे. महाराष्ट्रातील घाट व त्यावरील रस्ते यांच्या योग्य जोड्या ओळखा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर बघूया, आपण क्लासमध्ये सुद्धा अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये हे समजून घेतलेला टॉपिक आहे. मी तुम्हाला अगदी सुरुवातीपासून म्हणजे मराठवाड्यापासून तर खाली सावंतवाडीपर्यंत घाटांचा जो क्रम आहे तो कशा पद्धतीने असं हे सांगितलेलं आहे. त्याच्या बऱ्याचशा ट्रिक्ससुद्धा तुम्हाला सांगितलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता बघा या ठिकाणी आता महत्त्वाचे तुम्हाला ओळखीचे कोणकोणते घाट आहेत सांगा बरं. तुम्हाला ओळखीचे असणारे घाट कोणते आहेत तर सर्वांनाच माहिती आहे, थळ घाट म्हणजेच कसारा घाट आहे. थळ घाटालाच काय म्हटलं जातं, कसारा घाट. आणि हे थळ घाट कोणत्या दोन शहरादरम्यान आहे सांगा बरं, तर हे मुंबई ते ठाणे, मुंबई ते नाशिक, मुंबई ते धुळे या सगळ्यांच्या दरम्यान हे तुम्हाला पाहायला मिळतं. त्यामुळं डचं जे आहे ती जोडी कुठे लागायला पाहिजे, एकला यायला पाहिजे. तर आपण बघूया की डचे जे आहे ते आपल्याला एक वाले दोन ऑप्शन या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यामुळे समोर जावं लागलं आपल्याला. आता त्यानंतर बघा हनुमंत माळशेज घाट जे आहे, माळशेज घाट जे आहे ते ठाणे ते अहमदनगर या दरम्यान यायला पाहिजे, त्यामुळं बचं जे आहे ते 3 यायला हवं. त्याच्यानंतर फोंडा घाट जे आहे ते कोल्हापूर ते सावंतवाडी किंवा कोल्हापूर ते पणजी असा सुद्धा आहे, त्यामुळे अचं जे आहे ते 4 यायला हवं. आणि मग राहिलंच कोणतं आता हनुमंते घाट, हनुमंते घाट कोल्हापूर ते कुडाळ अशा दरम्यान असायला पाहिजे. तर आपण बघूया अचं जे आहे ते काय यायला पाहिजे, 4 यायला पाहिजे. अचं काय यायला पाहिजे, 4, या ठिकाणी 4 दिसतं. त्याच्यानंतर बचं जे आहे ते काय यायला पाहिजे, 3 यायला पाहिजे, तर 4 4 आहे तर 3 पाहायला मिळतं. त्याच्यानंतर कचं जे आहे ते 2 यायला पाहिजे, या ठिकाणी 2 दिसतं. आणि डचं जे आहे ते 1 यायला पाहिजे, या ठिकाणी दिसतं आपल्याला. ओके, तर आपल्याला 4 4 सुरुवात होणारे दोन ऑप्शन या ठिकाणी होते, परंतु पर्याय क्रमांक 4 जे आहे हे या ठिकाणी आपलं उत्तर असायला पाहिजे. ओके, यानंतर आता समोर जाऊया आपण की अजून कोणकोणते प्रश्न या ठिकाणी भूगोलावरती विचारले गेली होती.
चला, शंभू महादेव डोंगररांग जे आहे ते कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान आहे असा आपल्याला प्रश्न विचारला गेला होता. विद्यार्थी मित्रांनो, मी याच्याविषयी सुद्धा तुम्हाला एकदम छानपैकी एक ट्रिक सांगितली होती. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगा काढल्या होत्या, जसं की मध्य भारतातून कोणती पर्वतरांग गेलेली आहे तर विंध्य पर्वतरांग गेलेली आहे. मध्य भारतातून कोणती पर्वतरांग गेलेली आहे? विंध्य पर्वतरांग गेलेली आहे. ठीक आहे, विंध्य पर्वतरांगेच्या मधामध्ये आपल्याला कोणती नदी पाहायला मिळते? विंध्य पर्वतरांगेच्या मधामध्ये खाली, मध्ये म्हणजे दक्षिणेकडे तर नर्मदा पाहायला मिळते. नर्मदेच्या खाली कोण आहे? नर्मदेच्या खाली आहे सातपुडा. सातपुड्याच्या खाली कोणती नदी आहे? तापी नदी आहे. तापी नदीच्या खाली कोण आहे? तर सातमाळा आहे. सातमाळ्याच्या खाली कोण आहे? तर बालाघाट डोंगर रांग आहे. आणि त्याच्या खाली कोण आहे? तर शंभू महादेव डोंगर रांग आहे. तर शंभू महादेव डोंगर रांगेच्या खाली कोण आहे? तर आपल्याला कृष्णा नदी पाहायला मिळते. आणि शंभू महादेव डोंगर रांगेच्या वर कोण आहे? तर आपली भीमा नदी आहे. म्हणजे भीमा नदी जी आहे ती कृष्णा नदीची उपनदी आहे, लक्षात घ्या. त्यामुळं भीमा आणि कृष्णा या दोघांच्या मध्ये कोणती डोंगररांग पसरलेली आहे तर ती आहे शंभू महादेव. तर आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे शंभू महादेव डोंगररांगा कोणत्या दोन नद्यांना वेगळ्या करतात, तर आपलं उत्तर असलं पाहिजे भीमा आणि कृष्णा या दोन नद्यांना. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 जे आहे ते आपलं उत्तर या ठिकाणी असायला हवं. यानंतर बघूया अजून कोणकोणते प्रश्न आपल्याला भूगोलावरती विचारले गेलेले आहेत. यानंतर आपल्याला विचारलं भारतीय लोकसंख्येच्या अभ्यासात खालीलपैकी सतत बदलणारे 3 प्रमुख घटक कोणते आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. जन्मदर, माता मृत्यूदर आणि स्थलांतर, जन्मदर, मृत्यूदर आणि अर्भक मृत्यूदर, जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतर. लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी जन्मदर आणि मृत्यूदर आणि नेहमीच होणारं स्थलांतर हे जे आहे हे लोकसंख्येमध्ये आपल्याला सतत बदल होताना पाहायला मिळतात. कधी जास्त होतात तर कधी कमी होत असतात आणि स्थलांतराच्या बाबतीमध्ये तर नेहमीच आपल्याला त्याच्यामध्ये वाढ पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 जे आहे हे आपलं उत्तर या ठिकाणी असायला हवं. बघूया अजून कोणकोणते प्रश्न या ठिकाणी विचारले गेले होते. तर हा एक प्रश्न आहे की आंतरराष्ट्रीय नाणेनिधी 2024 मध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार जगातील सर्वोच्च 5 मोठ्या अर्थव्यवस्था किंवा श्रीमंत देशांचा योग्य क्रम लावा. तर लक्षात घ्या, आपण 1 नंबरला तर असू शकत नाही, 2 नंबरला पण असू शकत नाही, आपण आता मात्र पहिल्या 5 मध्ये गेलेलो आहे. त्यामुळं 5व्या नंबरला आपला भारत या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 जे आहे, पर्याय क्रमांक 4 जे आहे ते आपल्या या ठिकाणी उत्तर असायला पाहिजे. चला, आता हा इकॉनॉमिक्सचा प्रश्न जरी असला तरी आपल्या या भूगोला संदर्भामध्ये आला होता. अजून एक प्रश्न जो आहे तो इकॉनॉमिक्समध्ये पण आलेला आहे आणि आपल्या भूगोलामध्ये सुद्धा आलेला आहे, ते आपण बघूया. तो म्हणजे कोणता आहे तर आपल्याला क्रांतीविषयी ज्या वेगवेगळ्या प्रकारचे रिव्होल्युशन झालेले आहेत ना, त्याच्याविषयी तो प्रश्न विचारला गेला होता. तो एक प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊया आणि या ठिकाणी तो प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. तो भूगोलाच्या संदर्भामधला पण आहे आणि इकॉनॉमिक्सच्या संदर्भामधला सुद्धा तो प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर लक्षात घ्या, या क्रांतीविषयी मी तुम्हाला संपूर्ण भारतातल्या आणि जगातल्या संपूर्ण क्रांती जी आहे ती दिल्या होत्या आणि त्या क्रांती कोणी घडून आणल्या होत्या ते सुद्धा मी तुम्हाला त्यांची नावं दिली होती, कोणत्या वर्षी घडून आलेलं आहे ते पण तुम्हाला दिलं होतं. तर हरित क्रांती जी आहे ते कशा संदर्भामध्ये आहे सांगा बरं. हरित क्रांती म्हटल्यानंतर अन्नधान्य उत्पादनाच्या संदर्भामध्ये असायला पाहिजे. सोनेरी क्रांती, सोनेरी क्रांती म्हटल्यानंतर सोन्यासारखे असणारे काय असतात बरं, तर फळं असतात, त्यामुळं काय बरं फळांचे उत्पादन. त्यानंतर निळी क्रांती जी आहे ते कशा संदर्भामध्ये असायला पाहिजे, मत्स्य उत्पादन. आणि पिवळी क्रांती जी आहे तर पिवळं पिवळं तेल असतं ना, त्यामुळे पिवळी क्रांती तेलबियाच्या संदर्भामध्ये असायला पाहिजे. त्यामुळं अचं जे उत्तर आहे ते 3 यायला पाहिजे, या ठिकाणी 3 पाहायला मिळतं. बचं जे आहे ते 4 यायला पाहिजे, या ठिकाणी 4 पाहायला मिळतं. कचे जे आहे निळी क्रांती ते निळी क्रांती जी आहे ते 2 मध्ये यायला पाहिजे, या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि पिवळी क्रांती जी आहे ते 1, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 जे आहे हे या ठिकाणी आपल्याला आपलं उत्तर असायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला भूगोलामध्ये जे प्रश्न विचारले गेले ते त्याची संभाव्य उत्तरं जी आहेत ते आपण बघितली. आता मी सांगितलेल्या उत्तरांपैकी तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न जे आहे ते आयोग जे आहे ते बरोबर देण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबूया, परत भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.